हॅलो आणि नमस्कार. कॅलिफोर्नियामधला हा सीक्रेट आयलँड तुम्हाला अगदी इटलीच्या पॉसिटानोची आठवण करून देतो. तुम्हाला पण बघायचं आहे? चला बघूया. कॅटलिना आयलँडला जाण्यासाठी बोटीचा प्रवास लागतो, त्यामुळे लॉस एंजलिसपासून एक तास हा बोटीचा प्रवास करत आम्ही त्या आयलँडवरती पोचलो. इथे पाऊल टाकताच मला तर विश्वासच बसत नव्हता, हे नक्की कॅलिफोर्नियाच आहे का इटली? एवढा सुंदर व्ह्यू होता ना की काय सांगू. ऑर्बिट च्विंगम तर तुम्हाला माहितीच आहे. तर या फेमस ब्रँडचे ओनर विल्यम व्रिगली ज्युनियरनी हे आयलँड विकत घेतलं एकोणीसशे एकोणीसमध्ये आणि हळूहळू या आयलँडला इतक्या सुंदररित्या डेव्हलप केलेलं आहे. आत्तासुद्धा इथल्या बऱ्याच गोष्टी त्यांची फॅमिली बघते आणि चालवते सुद्धा. इथे तुम्ही hiking, biking, snorkelling, scuba diving आणि कायाकिंग या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. इथे पार्टीसाठी एक सेपरेट बीच आहे जिथे मस्त पार्टी म्युझिक लावलेलं होतं. खूप ऑसम वाईब होता. या आयलँडवर कोणी राहतच नाही असं समजू नका हां. इथे जवळपास चार हजार लोक राहतात. समोरच्या रस्त्याने डोंगरावरती चालत चालत जाऊन आम्ही बघितला हा कॅटलिना आयलँडचा अप्रतिम नजारा. आणि गंमत म्हणजे इथे तुम्हाला अशा या गोल्फ कार्टनेच फिरावं लागतं, कारण इथे राहणाऱ्या लोकांना नॉर्मल गाडी घेण्यासाठी तब्बल पंचवीस वर्षांचं वेटिंग आहे. ही सीनरी बघून तर अगदी मला पिक्चरमध्ये असल्यासारखंच वाटलं. चालून चालून दमलो तरी पण डोळ्यांना शांतता देणारे हे निळं पाणी आम्हाला अजूनच एक्सप्लोअर करायला लावत होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.